नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं San sanskriti ani parampara या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, कुठल्याही धार्मिक सांस्कृतिक समारंभाप्रसंगी किंवा शुभकार्याप्रसंगी घरासमोर, अंगणात, उंबऱ्यावर, देवघरासमोर, चौरंग किंवा पाटाभोवती रांगोळी रेखाटली जाते. पूजापाठ असो, यज्ञ असो, औक्षण, नामकरण, भोजन अशा सर्व प्रसंगी सर्वप्रथम रांगोळी काढणे भारतात सर्वत्र प्रचलित आहे. रांगोळी ही लक्ष्मीकारक असते. असे म्हणतात की ज्या घरांच्या दरवाजासमोर किंवा अंगणात रांगोळी काढलेली असते तिथे माता लक्ष्मी आनंदाने प्रवेश करते. रांगोळीची कला ही मूर्तिकला, चित्रकला या कलांपेक्षा प्राचीन कला आहे. सण, उत्सव, मंगल समारंभ, पूजा, व्रत इत्यादी शुभ प्रसंगी धर्मकृत्याच्या जागी रांगोळी काढण्याची प्रथा आहे. प्राचीन काळापासून प्रत्येक घरी दारासमोर सडा संमार्जन करून रांगोळी काढण्यासाठी जे चूर्ण वापरतात ते विशिष्ट प्रकारच्या दगडापासून बनवतात. जमीन सावरल्यावर तिच्यावर न विसरता रांगोळीच्या चार तरी रेघा काढतातच, अन्यथा ती जमीन अशुभ मानली जाते. सौंदर्याचा साक्षात्कार व मांगल्याची सिद्धी हे रांगोळीचे दोन उद्देश आहेत. रांगोळीत ज्या आकृत्या काढतात त्या प्रतिकात्मक असतात. वक्ररेषा, त्रिकोण, चौकोन व वर्तुळ यातून विविध प्रतिकात्मक आकृत्या निर्माण करता येतात. कमळ, शंख, स्वस्तिक, चंद्र, सूर्य, कलश, त्रिदल, अष्टदल ही काही प्रतीके आहेत. रांगोळीची आकृतीप्रधान व वल्लरी प्रधान असे दोन भेदही आहेत. आकृतीप्रधान रांगोळी रेखा, कोन, वर्तुळ प्रमाणबद्ध करून रांगोळी काढतात. हिंदू, जैन आणि पारशी या धर्मात रांगोळी रेखाटणं शुभप्रद मानले जाते. उंबऱ्यावर काढलेली रांगोळी अशुभ शक्ती घरात येऊ देत नाही व शुभ शक्तींना घराबाहेर पाडण्यास अडथळा आणते अशी समजूत आहे. अंगणातील रांगोळी अंगण सुशोभित करून येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करून मन प्रसन्न करते. असे म्हणतात की रांगोळी घरात येणाऱ्या अशुभ व्यक्तींना घराचा उंबरठा ओलांडू देत नाही. तसंच काहीसं शुभ कार्याच्या बाबतीत सुद्धा आहे. रांगोळी हा एक संस्कारपूर्ण कला आविष्कार आहे. घराघराच्या अंगणातील सडा संमार्जन आणि त्यावरील छोटीशी सुबक रांगोळी त्या घराचे अलंकरण असते आणि अशी घरे देशातील संस्कृतीची अलंकरणे असतात. तांबूस रंगाच्या भूमीवर बोटाच्या चिमटीतून ओघळलेल्या शिरगोळ्याच्या चूर्णातून उमटलेली छोटीशी आकृती त्या घरातील स्वच्छता, शुद्धता, प्रसन्नता आणि पवित्रता प्रकट करते. ती आकृती रेखाटणाऱ्या गृहलक्ष्मीच्या अंतःकरणातील भाव तरळ तरल सौंदर्याची अनुभूती देते. अनेक भारतीय कलांप्रमाणेच रांगोळीचे नाते प्राचीन भारतीय संस्कृतीशी आहे. ऐतिहासिक काळापासून रांगोळीचे अस्तित्व असल्याचे दाखविता येते आणि संस्कृतीच्या विकासाचे प्रतिबिंबही रांगोळीत पडल्याचे प्रत्ययास येते. रांगोळी जशी प्राचीन भारतीय परंपरेचा वारसा सांगते, तशी ती प्राचीन भारतीय तत्वचिंतन आणि लोकधारणा याचाही वारसा सांगते. रांगोळीद्वारे मूर्त रूपे निर्माण केली जातात आणि अमूर्त अशा संकल्पनांचा बोधही होतो. रांगोळी ह्या कलेचा उगम धर्माच्या अनुबंधातच झालेला आहे. ही बाब ध्यानी घेतली की धर्मप्रवण भारतीय समाजातील तिचे स्थान लक्षात येते. रांगोळीसाठी लागणाऱ्या वस्तू सहज व सर्वांना उपलब्ध होणाऱ्या आहेत आणि रांगोळी काढणे फारसे अवघडही नसते. म्हणून प्रत्येकाने आपल्या दारापुढे छोटीशी का होईना रांगोळी जरूर काढली पाहिजे. प्राचीन काळी चित्रकलेची सुरुवात झाली ती रांगोळीपासून असे म्हणता येईल. पुढे रांगोळी प्रगावत अवस्थेला पोचली तेव्हा अमृत निराकार संकल्पनांच्या प्रतीकांसाठी तिने मानवी जीवनात अतोनात महत्त्व वाढवले. तिने घराघरात स्थान मिळवले. रांगोळी झाली मांगल्याचे प्रतीक, पावित्र्याचे, प्रसन्नतेची खूण. रांगोळीला अल्पना असं सुद्धा म्हटलं जातं. रांगोळी म्हणजेच अल्पना चिन्ह ही अगदी हडप्पा संस्कृतीच्या खुणांमध्येही आढळली आहे. अल्पनेचा समावेश हा कामसूत्राने वर्णन केलेला 64 कलांमध्ये सुद्धा होतो. ही एक अतिप्राचीन लोककला आहे. अल्पना या शब्दाची उत्पत्ती ही संस्कृत शब्दातील ओलंपेन या शब्दातून झाली. याचा अर्थ लेप करणे असा होतो. प्राचीन काळी लोकांचा असा विश्वास होता की कलात्मक चित्रांनी शहर आणि गाव धनधान्याने समृद्ध राहतात आणि जादुई प्रभावापासूनही सुरक्षित राहतात. याच दृष्टिकोनातून अल्पना धार्मिक आणि सामाजिक समारंभाच्या वेळी काढण्याची प्रथा सुरू झाली. रांगोळीचा उल्लेख आर्य युगातही आढळतो. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माहिती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.